ओके चिचा.
जाती खिशात ठेव आपल्या.
तर नमस्कार मंडळी, मी भावेश शेळके तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे yede chale nuste. तर आपल्याला जायचं आज मासे पकडायला, ते पण फिशिंग रॉड म्हणजे बघ घेऊन जायचे, त्या म्हणजे आपण बांबूपासून बनवलेल्या, आणि एक दावण घेऊन जायची आहे, म्हणजे भरपूर ज्याला गल असतात ती आहे ही. अशा प्रकारे तिला खाली आपण बाटली बांधली, आपल्याला लांब सोडायची म्हणून. तर बघू आपल्याला किती मासे भेटतात. नदीला खूप पाणी आहे, तर आपल्याला किती मासे भेटतात बघूया. आपल्याला मासं पकडायचे म्हणजे आपल्याला फिशिंग रॉड लागेलच. म्हणजे बहिणा आता काय आणायचं, तर मग टोकर आणला म्हणजे बांबू, मग त्याची बनवली आपण काय फिशिंग रॉड. आता तोरले तर तिला नीट करायलाच लागेल ना, जरा साफसफाई जरा नीट नाही. ही घेतलेली खोटी बनवीत म्हणजे आपल्याला मस्त गेंगटा करायला ना वाईचं उपटी घालायला, म्हणजे कशी एका रट्यान बुक्केट टेंगूल आला पाहिजे ना तिला. मग त्या बनवीत घेतलेला ती नीट मस्त खाली टोकबीक जे केली म्हणजे कसं आपल्याला वाकरायला सोपा जाल, पटकन टोचली पाहिजे ना. वाकरून वाकरून कशी पटापट गँगटा निघते ना पटापट, मग आपला काम 50. मग आता घेतली आपली फिशिंग रॉड गलसर बनवीत, तिला तंगूस बिंगूस मस्त बांधला, कांडा बिंडा घेतला, गलबिल मस्त हाणलेलं, एक नंबरचं दोन नंबरचं काय माहीत का तीन नंबरचं होतं, बापूसने आणलेलं तेच घेतलं लावीत घेतलं लावून, म्हणजे एक काठी रेडी. तर एक रनिंगला होता इंद्रधनुष्य म्हणजे रेनबो, 7 कलरांचा बोलत्यान माहीत का ती कलर आता. तर त्यानंतर ज्याला वाच करीत गँगटा दिसायला लागली त्याच काठी गेली. पप्पा तिकडे जेवण होतं, ह्यो नाना होता, त्याने पण टोकराचीच कारी घेतलेली. दोन चार गँगटा कारली. नंतर मग इकडं पुलाव आलो, पुलाव जाम पाणी, तरी पण पप्पा बोलतात नाही टाकाचीच, आपल्याला मासं पकडायच्या वाई नाही तर चिचे कुठं मानतान. शेवट स्टार्टिंगपासून म्हणजे इकडं या टोकापासून तर त्या टोकापर्यंत आपला धावून जात होती. घेतली लावीत, मी पण मदत करी घेतलेली. एकीकडं मी धावण सोडताव, एकीकडं पप्पा गँगटा लावतो त्याला. असं 70-75 गल आहे ना, एकदांची लावून गँगटा झालती थोडीफार राहिलेली, म्हणजे थोडीफार राहिलेली. दाखवतो तुम्हाला एकदा असा गँगट लावायचा. नका जाऊन फायदा आहे गेंगूट तोडायला.
काही झालं लांब रे?
अख्ख्या नदीची एक आहे, या अख्ख्या पुलाची.
नाही ना, या बाजूला टाकू का त्या बाजूला करायला?
या बाजूला टाका.
या ना.
कारण इकडं पप्पाई घेतलेली सोरीत धावण, बाटली सोरली पहिली, पुढच्या टोकाला बाटली बांधली ना, म्हणजे कशी जसा जसा तिच्या लोड येईल तशी ती हळूहळू पाण्यात बुडल. तर बऱ्याच लांबपात जेल ती हळूहळू वाहत वाहत, पाण्याचा प्रेशर पण जाम होता, पण त्या वाहता वाहता कसा ते वरतच राहत होतं ना घर. या ट्रकवाल्याने तर मला चेंबोला जाताना वाचलो, मायला अंगावर मारीत होता. एकदाची बाबा ती हळूहळू घेतलेली सोरीत, मला आलता दोन चार तरी मासं होतो वाई नाही तर चिचे. जसा पाण्याचा प्रेशर तशी चालले हळूहळू वाहत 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 वाहत. आपल्याला या बादशा त्या बाजूला जायचा होता, आता बाटली या बाजूला आहे, हळूहळू त्या बाजूला जायला म्हणजे त्या टोकाला आपल्याला जायचा होता. घेतले पप्पा सोरीत. बा बसवाला पण अंगावर येताना पुरं खड्डा आहे ना, एक नंबर. ती बा बस स्लो झाली. त्या खड्ड्यान जर दारी दिवशी बारीक म्हणजे स्वीप बीप आत आली ना मूस खाडल ती. तर आपली अर्ध्यापेक्षा जास्त जावण सोडून झाली ती. आपली बाटली पण बुरली होती बऱ्यापैकी, पण जमिनीला नव्हती टेकली, तिला दगड पण बांधले ना. हे बाई असं आपलं गल आहे. तर लाईनी नाही म्हणजे किती 5-7 फुटाचा गॅप आहे त्याच्यावर प्रत्येक गलान. नाही इकडं नागोबा होता. तर आता इकडं बोलू दावण सोडून झाले तर मग पप्पांना सांगलं तुम्ही इकडे खाली गल घेऊन बसा, इथं पण काहीतरी दोन चार मासं गुतवा. मग एक चिचा गुतलाच, मग एकदम हळूहळू खेचला, काय असा जोरान नाही का बाबा एकदम जोरान खेचला तर मग उतरला नाही, असा काही नाही.
घे आता.
चिचा अशी चीज आहे ना, आता गल डायरेक्ट घशाने घेऊन ठेवतं, त्याला करता करता घाम फुटतं. नाही इकडे एक गलसर होती, ती बुरलेली पाण्यात चुकून अशी वाहून गेली ती.
ये त्याला मोबाईल तिकडे फिरव ना.
मग आता तीच करायला उतरलेली, जाम पाणी वायरी बिरी होत्या, मला काय ती गवत पण नव्हती, पण नशीब गडूल पाणी होतं ना, तर ती भेटायला मुश्किल होती ना. मी हाताखाली नाही पायाखाली चेक करत होतो, कारण कसं आहे का हाताला लागला तर लय बेकार ना, पायानं चेक करायला सोपा ना. शेवटी ती एक टाईम लागली होती पायाला, पण जाणवत नव्हती का तीच आहे म्हणून. शेवट बुरलो ना तीच होती. कांडा बिंडा वरता आला, पप्पा ओळखला, मग आणली करलं.
आहे का?
एक इकडे एक काका होता बाबण्या साईडचा, तो गला होता, तो पहिलाच मासा जेलता त्याच्या हातात ना. मी जेलो ना बघतो तर करवाली बारीकशी लागलेली, जेली नुसतं.
पडला का?
तर मला जायच्या अगोदर पण ते दोन चार मस्त त्याला पकडलं होतं, अजून पण आहे वाटतं. आयो इकडं आहे, ह्यो मोठा आहे, दोन तीन आहे. पिशवी नाही आणली तुम्ही?
हा, ते शिकायला त्याला आणले, ते यादीत लावायला लागेल.
पिशवी नाही आणली?
तिकडच्या आलता भुषा म्हणा गौशीत, म्हणजे भूषण भांडे. कमी आहे कुठं कुठं मासं पकडतोय.
एकदम असं इथं
आहेत ना, त्याला पकडलं ना ते.
मागणं उमेश पण आवाज देत होता, आला होता तो पण.
रस्ता चुकला यो. आता पाण्यात जातो का?
टाक सूर, चल. नाही गल.
गला होय, त्याला पाहून दी.
तिकडे लागत चाललाय, पण तो लय भाव खातोय.
हो नाही इथं इकडे.
इकडं मित्रही पण पगुले टाकल्या होत्या चिंबोऱ्यांना, तर बोलतं एक चिंबोरी भेटले ना तू लेट झालास.
कोण? मी नाही लेट होणार.
नाही इकडं चिंबोऱ्यांच्या पगुल्या उचलायला प्रत्येकाला जाम मजा, कोणी पण येईना कोणी पण उचली. दिवसा तर शक्यतो कमी चिंबोर लागतात ना, आता काहीच नाही, चिंबोरीच नव्हती. दिवसा लवकर भेटत नाही ना, धार पण जास्त आहे ना, पाणी जास्त आहे तर लवकर चिंबोरं भेटत नाही.
ई कडाक <laughs> वाहून गेले ती.
वाहून गेले बोलल्या, बघू आता काय आहे का नाही तर. चाले चिंबोरी आहे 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 आहे. नशीब वाकरी टिकरी झालती पगोली, नशीब आले.
उलटी आईला जाती खिशात ठेव आपल्या. खरं ती पण करायला आलता उलटी.
हम्म हम्म
तोंडामध्ये आतरी बघ तिच्या.
बास.
पगुलींच्या कारली दगड, मग काय पगुली जाणारच वाहून, जाम लांब वाहून गेलती. खाली खेचून नशीब लक्ष गेलता, तर काहीच नसता.
दगड टाकायला लागेल तिच्या.
त्या पगुलींची यात्रा पण त्या माशाच खाल्ल्या असत्या. बरा आला लक्ष गेला भूषणचा.
आता रात्र पण झाले, बोलले चिंबोरं बिंबोरं लागतील नाही. रस्त्यावर कुत्र्यांना बिनकामी आयला कोणाला पाराची बघा ना, एक नाही दोन नाही तीन आहेत. त्यांना वाटतं आम्ही काय त्यांना खायला देऊ, आता आम्हाला द्या.
काय नाही, काय नाही, काय नाही.
शेवटी इकडं पप्पाने एक काहीतरी मासा लागले, पप्पा आवाज दिलता.
काय आलं? काय चिच्चा का काय? काढ मग आता काय चिच्चा.
अख्खा गल खाल्लाय.
चिच्याची जात लय बेकार, तिचा जो पंखा जो काटा तर ना तो लागला लय बेकार.
चिचेच लागतो रे. हा.
तर इकडं आता पप्पाई धावण कारीत घेतलेली, बोलूच्या की गाडीत 8 8:30 वाजलेलं, तर काय लागले का नाही बघा.
इकडं काय गल खाल्लं रे.
मग काय साफ करून गेले. काय गुतलंय कुठेतरी. पाती नाही काही त्याला. पाती अरे सवाल आहे का? अरे
काय माहित, काहीतरी आहे.
बेशर्माची काठी वाटतंय. दिसतंय बघ.
दिसतोय ना.
तो असं वाटतंय का ते चालतच येत आहे बघ ना.
<laughs>
थर्मास येतो.
नाही रे, कपड्यासारखं काहीतरी. हो, कपडाच आहे.
हा कपडा कपडाच आहे. तरी तो सरलच होता ना, हिलत नव्हता ना.
आता माशांच्या बदली हे असे कपडे ओढण्या लागायला लागलेत. काय करायचं, मासे सोडून कपडे आजकाल गलांना खायला लागलेत.
तुमच्या बाईची झालाय.
नाही, सोडलेली या.
गलाला असंच गुतायला लागले तर मग काय बोलायचं. हेच आता मासे पकडून भाजी करून खायला लागतील.
फ्लॅश.
या काय आलाय, घे घे आता.
चिचा. बाबा, एक चिचा जीवा पटो.
तू पण बघ.
तीन चिचे.
ठेव. डोका बघायलाच लागेल तो कसला आहे नाही का. हा, आयुष्यपत वाय वाटली. कपडा आहे कपडा. हा
बाबा, लय रट्टी लागले.
मला वाटला पिवली वाय का काय ती.
इतर गलाला काय काय मस्त मस्त मासं लागत होतो.
कुठली?
पहिला मासा गोणी, दुसरा मासा साडीचा तुकडा.
काढतो का?
अरे नदीत मास आहे आणि हे कपडा ना गोणी गोणी बी नाही जान. मासं गुत्ता तर गोणी बी नाही गुत्ता, नदीत मासं घेत ना नक्की का याच आहे सगळा कचरा पचरा. लोकांवर सुधरा. काय मासा आहे का? ओ हो, चिचा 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 एवढा बोलले चिचा आलाय. ये ये लवकर ये लवकर ये लवकर ये बाबा, परू नको परू नको परू नको परू नको, ये लवकर पप्पा घ्या की लवकर. नाही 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 परणार, चल घशान गेला असेल डायरेक्ट त्याच्या.
बाटली आहे ना ती? हा.
आपल्या आली नाही.
हो. इकडं गलाल नवीन मासा कुठला होता, बाटली मासा.
बाटली.
बाटल्या पण गुतायला लागल्या का गलाला, काय जिंदगी आहे यार.
आपल्यावाली नाही.
मग?
ही दुसरीच बाटली. ही आपल्यावाली बाटली नाही.
उषा, दुसरीच बाटली आली. मोठी वाय.
तर काय बोलू ना काय नाही, डोका चालत नव्हता. आमची बाटली पण येत नव्हती, म्हणजे लास्ट टोक. आता ही बाटली बघितल्यानंतर जाणवलं का हा आपली पण दुसरी जो मेन आपण मागच्या भागाला बाटली बांधली होती ती एक आलेली.
बाटली.
शेवटी पोचली होती आपली लास्ट टोकाची बाटली आपल्या जवळ. निघालो आता घरी आम्ही. आणि शेवटी 70 गलांना पैकी 3 गलांना गुंतले होते चिचे, बाकीचे काय असे सोडले होते वाटतं. असू दे. तर आपली व्हिडिओ एवढीच होती. तर आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ खूप येणार आहेत, तर प्लीज सबस्क्राईब कराच तुम्ही.